शिरपूर तालुक्यातील विविध शासकीय कार्यालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळला असल्याचा आरोप शिरपूर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला असून या गैरकारभाराविरोधात धुळ्यात वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. भ्रष्टाचाराच्या विविध तक्रारी करूनही प्रशासनाने कुठलीही दखल न घेतल्याने आमरण उपोषणाला सुरुवात केली असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे शिरपूर तालुका अध्यक्ष अर्जुन वाघ यांनी दिली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा इशारा वाघ यांनी प्रशासनाला दिला आहे. शिरपूर तालुक्यात अवैध वाळूसह गौण खनिज मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं जात आहे. घरकुल योजनेमध्ये देखील पात्र लाभार्थ्यांना वंचित ठेवून इतरांना लाभ देण्याचा प्रकार समोर आला आहे. रस्ते कामात मोठ्या प्रमाणात अफरातफर, वयोवृद्ध शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये अतिक्रमण, पुरातन महादेव मंदिराचा अपमान यांसह विविध प्रकारचा आरोप वंचित बहुजन आघाडी शिरपूर पदाधिकाऱ्यांनी केला आहे. विविध प्रश्नांबाबत शिरपूर तालुका वंचित बहुजन आघाडीने वेळोवेळी प्रशासनाला पाठपुरावा करूनही भ्रष्ट अधिकाऱ्यांसह माफियांवर कारवाई न झाल्याने शिरपूर तालुका वंचित बहुजन आघाडीने उपोषणाचे हत्यार उपसले आहे. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे शिरपूर तालुका अध्यक्ष अर्जुन वाघ, जिल्हा उपाध्यक्ष मनोहर वाघ, ज्ञानेश्वर भिल, सिद्धार्थ वाघ यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, जय संविधान. मी अर्जुन वाघ, वंचित बहुजन आघाडी शिरपूर तालुका अध्यक्ष. धुळे या ठिकाणी जिल्हा कार्यालयासमोर आंदोलन उपोषण करण्याचा मार्ग उद्दिष्ट असा आहे की तीन चार कोटीचं रुग्णालय बांधून सुद्धा त्या ठिकाणी बंद आहे, त्या ठिकाणी कुठे डॉक्टर व सुविधा नाही. दुसरा मुद्दा, वयोवृद्ध, हे बघा इथे असतील ते बाबा, वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक त्यांच्या शेतात अतिक्रमण करून कुठल्याही वारंवार वारंवार तक्रार करून निवेदनं देऊन कुठलेही शासकीय अधिकारी कुठलीही दखल घेत नाही. आणि मुद्दा नंबर तीन मुद्दा नंबर तीन घरकुलचा घरकुलाचा मुद्दा असा आहे की घरकुल फक्त कागदावर दिसतं, प्रत्यक्षात ते घरकुल त्यांना दिले गेलेलं नाही. त्याच्यात गट विकास अधिकारी असतील, विस्तार अधिकारी असतील, ग्रामसेवक, ग्रामपंचायत असतील. मी तर आतापर्यंत बघितलं होतं की अधिकारी लोक संडासे खाऊन जातात, गटारी खाऊन जातात. पण मी पहिल्यांदा बघितलं की अधिकारी लोक लोकांच्या हक्काचं जे घरकुल मिळतं, जीवनात फक्त एकदा जे घरकुल मिळतं ते सुद्धा खाऊन गेलेले आहेत. असे बरेचसे मुद्दे. वाळूचा मुद्दा आहे. वाळू शिंदखेडा तालुक्यामध्ये त्यांच्या वाळूचा ठेका असतो, तो ठेकेदार शिंदखेडाच्या त्याची हातबीची लिस्ट त्याला दिलेली असते भाड्याने, ते सोडून शिरपूर तालुक्यात येऊन महसुलाची चोरी करतो. तरी सुद्धा वारंवार तक्रार करून, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं वारंवार तक्रार करून सुद्धा या शासकीय अधिकारी कुठलीही दखल घेत नाही. हे गेंड्याचे कातडीचे अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराचा एवढा माज आलेला आहे की हे कुठलीही दखल घेत नाही आणि असे वयोवृद्ध लोकांना सुद्धा हे हरसमेंट करतात. असे बरेचसे मुद्दे आहेत, सात ते आठ मुद्दे आहेत. आणि बांधकाम विभाग क्रमांक, सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक एक, क्रमांक दोन शिरपूर या ठिकाणी रस्त्यांचे कामात निकृष्ट दर्जाचे काम, ठेकेदारांना पाठीशी घालून भरपूर भ्रष्टाचार, असे अनेक मुद्दे आहेत. आणि हे कुठलेही वंचित बहुजन आघाडीच्या लेटर पॅडवर एवढे मुद्दे देऊन सुद्धा कुठलेही दखल घेत नाही. आणि शिरपूर तालुक्यामध्ये एवढा भ्रष्टाचार आहे, अधिकाऱ्यांना एवढा भ्रष्टाचार माज आलेला आहे, गेंड्याचे कातडीचे अधिकारी आहेत, कुठली दखल घेत नाही. त्यासाठी या धुळे जिल्ह्यामध्ये आम्ही उपोषण, आमरण उपोषणाचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. ही वेळ आली नसती, पण अधिकाऱ्यांनी जर आपलं कर्तृत्वावर कसूरवार केली नसती तर हे आज वेळ आम्हाला उपोषणाची आली नसती. हे अधिकारी सर्व भ्रष्ट अधिकारी आहेत, यांच्या विरुद्ध आम्ही एलिगेशन केलेलं आहे. तर आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा हीच आमची शासनाकडे मागणी आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.